नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, NTA कडून officially answer key OMR केव्हा येईल त्याच्याविषयी अगदी तुम्हाला सांगणार आहे. ते NTA अजून आन्सर की आपल्याला रिलीज केलेलं नाही. तर लास्ट इयरला म्हणजे अंदाजे 5 मेला 2024मध्ये 5 मेला एक्झाम आपली झालेली होती आणि रिझल्ट हा 4 जूनला लागलेला होता. पण अजून यावर्षी अगदी एक्झाम आपली 4 मेला झालेली आहे आणि रिझल्ट आणखीन ऑफिशियली आन्सर की आलेली नाही. तर आज जवळजवळ 29 मे रोजी हेरिंग आहे, तर त्यामुळे अगदी डिले होऊ शकतो असा मला वाटतं आहे. आणि हेरिंग झाल्यानंतर अंदाजे आज आन्सर की येऊ शकते. तर साधारण संध्याकाळपर्यंत answer key, provisional answer key release होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त उद्यापर्यंत किंवा परवापर्यंत जाऊ शकतो. तर त्या अनुषंगाने मी आज तुम्हाला हा व्हिडिओ सांगत आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे याची कल्पना येईल. आणि त्यानंतर OMR sheet ही आपली रिस्पॉन्सेस भरलेली जे होते, तर त्या रिस्पॉन्सेस जे भरलेले होते तर NTA कडून एक्झामच्या दिवशी घेतलेली जी एक्झाम होती आपली, तर तुम्हाला जे NTAच्या ऑफिशियलच्या वेबसाईटवरती अगदी डिटेल्स भरून OMR sheet download करून प्रिंट काढता येऊ शकणार आहे. तर त्याचबरोबर जो तुम्ही रजिस्टर ईमेल ID दिलेला आहे, त्यावर जो तुम्ही रजिस्टर ईमेल ID दिलेला आहे त्याचबरोबर तुम्ही त्यावरती NTAची सर्वांची OMR sheet पाठवणार आहे. तर आत्ता आपल्याला जी ऑफिशियली आन्सर की आल्यानंतर आपापलीच आन्सर की डाउनलोड झाल्यानंतर प्रिंटआउट काढून घेतल्यानंतर त्या दोन्ही प्रिंटआउट आपला रिझल्ट आपल्या हातात येऊ शकतो, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर आणखीन एक गोष्ट म्हणजे रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस, म्हणजे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना याच्याविषयी माहिती नाही. तर रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस म्हणजे ज्या स्टुडंटने बबलिंग हे व्यवस्थित केलेली नसेल, तर म्हणजे डार्क कलरने आपल्याला ते केलेलं नसेल तर तुमचा रिस्पॉन्स होणार नाही. त्यामुळे तुम्ही दिलेले OMR sheet जशी आहे त्याच पद्धतीने रिस्पॉन्सेस रेकॉर्डेड PDF करून तुमच्याकडे येणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर NTAची स्वतःची ऑफिशियली आन्सर की येणार आहे आणि त्याचबरोबर जी OMR sheet तुमची मिळू शकणार आहे, तर हे दोन्हीची प्रिंट आउट काढून तपासू तुम्ही शकता, तपासून घेऊ शकता. त्याचबरोबर रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस बघायचे म्हणजे OMR जी शीट आहे ते बबलिंग केलेलं आहे ते बघायचं आहे आणि कॉम्प्युटरने जे रीड केलेलं आहे हे चेक करायचं आहे. हे दोन्ही अगदी व्यवस्थित मॅच होतं का नाही ते तुम्ही अगदी व्यवस्थित चेक करून साधारण आज किंवा उद्यापर्यंत NTAची ऑफिशियल की येऊ शकणार आहे. आणि त्याचबरोबर OMR sheet आणि रिस्पॉन्स रेकॉर्डेड तुम्हाला मिळू शकणार आहे. आणि त्यानंतर जी नेक्स्ट आपली जी प्रोसेस असते ते 3 ते 4 दिवसानंतर आन्सर कीवरती आपल्याला चॅलेंज पण द्यायचं असेल तर तुम्ही चॅलेंज करता येऊ शकतं. म्हणजे ज्या ज्या दिवशी तुमची आन्सर की येईल त्यानंतर 3 ते 4 दिवसांनी तुम्ही चॅलेंज देऊ शकणार आहेत. तर प्रत्येक स्टुडंटला ज्यांना नीटची एक्झाम, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नीटची एक्झाम दिलेली आहे, तर प्रत्येक क्वेश्चनला तुम्हाला जर चॅलेंज करता येऊ शकणार आहे तर प्रत्येक एका क्वेश्चनला 200 रुपये एवढे चार्जेस असतात. असे हे तुम्हाला 3 ते 4 दिवस अगदी चॅलेंज केल्यानंतर नंतर 2 ते 3 दिवसानंतर डायरेक्ट तुमच्याकडे फायनल रिझल्ट येत असतो, म्हणजेच ऑफिशियली आन्सर की येते त्यावेळेस रिझल्ट डिक्लेअर होत असतो आणि साधारण 14 जूनच्या आतच रिझल्ट लागू शकतो. म्हणजे रिझल्ट लागल्याच्या 10 ते 12 दिवसाच्या आत ह्या सर्व सर्व गोष्टी, प्रोव्हिजनल आन्सर की येणं किंवा चॅलेंज करणं, ह्या सर्व गोष्टी आपल्या ह्या प्रोसेस होत असतात. तर NTAच्या वेबसाईटवरती अगदी डेट दिलेली आहे. तर जवळजवळ 14 जून हे टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे, पण त्याआधीच रिझल्ट येऊ शकतो असं मला वाटत आहे. कारण लास्ट इयरला पण 5 मेला जेव्हा 2024ला एक्झाम झाली त्यावेळेसुद्धा 4 जूनलाच रिझल्ट आलेला होता. तर ह्या वर्षीसुद्धा अगदी 14 जूनच्या आतमध्ये रिझल्ट येण्याची दाट शक्यता आहे. तर OMR official answer key, recorded responses किंवा चॅलेंजिंग करण्याचे जे डील्स आहेत, त्यानंतर आपल्याला जी येणार आहे ती फायनल आन्सर की आणि त्यानंतर रिझल्ट जो आहे त्या संदर्भामध्ये मी अगदी हे सर्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अगदी ह्या न्यूजमध्ये तुम्ही पूर्णपणे पहा, त्याच्याविषयी अगदी पूर्ण NTA कडून officially answer key OMR केव्हा येईल त्याच्याबद्दल अगदी थोडक्यात मी इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब म्हणून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की कधीपर्यंत आन्सर की येऊ शकते. तर साधारण आज संध्याकाळपर्यंत नाहीतर मॅक्झिमम उद्यापर्यंत आन्सर की येण्याची चान्सेस मॅक्झिमम आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओके मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे त्याही विद्यार्थ्यांनी अगदी आमचं काउन्सिलिंग जॉईन करू शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.